17 ऑगस्ट 2025ला एक घर मालकीण वर जाते टेरेसवरती. तिला कपडे वाळवायचे असतात, त्यामुळे ती वर टेरेसवर जाते. तिथे गेल्यावरती तिला खूप असा घाणेरडा वास येतो, पण तिला असं वाटते आजूबाजूला कुठेतरी प्राणी मरून पडला असेल, त्यामुळे ती लक्ष न देता खाली जाते. थोड्या वेळाने म्हणजे दुपारी ती परत वर येते, तेव्हा तिला तोच वास अगदी उग्र पद्धतीने यायला लागतो. त्यामुळे ती तिच्या पतीकडे जाते खाली आणि म्हणते की वर खूप घाणेरडा वास येत आहे, तर तुम्ही बघा तिथे काय आहे ते. तिचा पती राजेश वर येतो टेरेसवरती आणि तो इकडे तिकडे बघत असतो. त्याला तिथे एक निळा ड्रम दिसतो. तो त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण तिथे त्याला खूप तिथूनच असा खूप घाणेरडा वास येतोय असं त्याला जाणवलं आणि त्याने मग पोलीस स्टेशनला फोन केला आणि पोलीसवाले घटनास्थळी पोहोचतात. ते पोलीसवाले आणि राजेश हे दोघंही मिळून हिंमत करून त्या ड्रमजवळ जातात आणि त्या ड्रमला उघडतात. तेव्हा ते सगळेच हादरून जातात, कारण त्यामध्ये एक मृतदेह असतो. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना राजस्थानच्या अलवरची. तिथे यूपीचा हंसराज आपली पत्नी सुनीता आणि दोन मुलांसोबत अलवरला येतो, कारण यूपीमध्ये काम नसते, त्यामुळे तो नोकरीच्या शोधात अलवरला येतो आणि तिथे विटाभट्टीच्या ठिकाणी कामाला लागतो. अलवरची पत्नी सुनीता आणि दोन मुलं ह्या दोघांना घेऊन तो अलवरला येतो. तिथे विटाभट्टीमध्ये त्याला काम मिळते आणि तो तिथे काम करायला लागतो. पण त्याला कुठेतरी राहायला घर हवं असते, त्यामुळे तो इकडे तिकडे घरं शोधत असतो. पण त्याच विटाभट्टीचा जो मालक असतो त्याचा मुलगा असतो जितेंद्र, तो तिथे मुनिमजीचं काम करत असतो आणि या दोघांमध्ये ओळखी होते. तर जितेंद्र म्हणतो की तू इकडे तिकडे बघण्यापेक्षा माझ्याच घरी तुम्ही भाड्याने राहा, आणि तो त्याला आपल्याच घरी जागा मिळवून देतो.
आणि हे लोक तिथे राहायला लागतात. जितेंद्रचं हंसराजकडे जाणं येणं सुरू होते आणि तो त्यांच्यासोबत मैत्री वाढवतो आणि मैत्री वाढवण्यासाठी तो दारूचं व्यसन त्याला लावतो आणि दारू घेऊन तो त्यांच्या घरी जातो आणि हंसराज आणि जितेंद्र दोघंही मिळून दारू पीत बसतात. कधीकधी सुनीतासुद्धा त्यांच्यासोबत दारू पीत असते. त्यामुळे जितेंद्रचं त्याच्या बायकोसोबत मैत्री होते, ओळख होते. त्या दोघांनाही म्हणजे जितेंद्रला आणि सुनीतालाही रील्स बनवण्याची आवड असते. त्यामुळे या दोघांची चांगली मैत्री होते आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात होते. असे बरेच दिवस चालले असतात. ह्या सगळ्या गोष्टींची म्हणजे ह्या दोघांमध्ये काहीतरी आहे असं या हंसराजला वाटत असते आणि म्हणून या दोघांमध्ये पती पत्नीमध्ये सारखी भांडणं होत असतात आणि हे भांडणं खूप विकोपाला जातात. तसाच 15 ऑगस्टचा दिवस येतो. या दिवशी सकाळी दोघांचे भांडणं होतात. हे भांडणं जितेंद्रला ऐकायला जाते आणि तो त्यांच्या घरी जातो आणि म्हणतो की तुम्ही भांडू नका, आपण संध्याकाळी रात्री दारू पीत बसू आणि काय आहे तुम्हा दोघांमध्ये प्रॉब्लेम त्याला आपण सेटल करण्याचा प्रयत्न करू. तर ते दोघंही म्हणतात ठीक आहे. मग ठरल्याप्रमाणे जितेंद्र रात्री त्यांच्या घरी जातो आणि दोघंही खूप पितात, म्हणजे हंसराज पण खूप पितो आणि जितेंद्र पण खूप पितो. सुनीता पण आपले 2 पॅक लावून बसलेली असते आणि मग हंसराजचं आणि सुनीताचं भांडण होते. इतकं भांडण होते की तो हंसराज तिला मारतो. ती पण खूप चिडलेली असते. या दोघांची मध्यस्थी जितेंद्र करीत असतो आणि तो हंसराजला बेडवरती झोपवून देतो, पण तो त्याला कायमचंच झोपवण्यासाठी झोपवतो. सुनीता आणि जितेंद्र हे दोघंही उशी घेतात आणि ती उशी त्यांच्या तोंडाजवळ लावतात आणि थोड्याच वेळात गुदमरून हंसराज मरण पावतो.
दुसऱ्या दिवशी तो झोपलेलाच असतो हंसराज. दुसऱ्या दिवशी त्याचा मुलगा, 8 वर्षाचा मुलगा बघतो की बाबा त्याचे झोपलेले आहेत आणि आई आणि जितेंद्र तो ह्या दोघांना म्हणजे जितेंद्र आणि सुनीता हे दोघंही बाबांना निळ्या ड्रममध्ये टाकताना तो पाहतो. हंसराजला मारण्याआधीच सुनीताने एक निळा ड्रम मागितला होता घरमालकिनीला, कारण ती हे म्हणत होती की माझ्याकडे पाणी साठवायला ड्रम नाही आहे, तर तुमच्याकडे ड्रम आहे तर तुम्ही मला देऊन द्या. पण त्याचा उपयोग तिने पाणी साठवण्यासाठी तर नाही, पण आपल्या नवऱ्याला मारून तिथे टाकण्यासाठी नक्कीच केला. ही घटना तो 8 वर्षाचा मुलगा बघत असतो आणि हे झाल्यानंतर ती आपल्या दोन्ही मुलांना घेऊन जितेंद्रसोबत ते घर सोडून देते आणि ती पळून जाते. आता पोलीसवाले जितेंद्र आणि सुनीताची शोधाशोध करू लागले, पण त्यांना कुठलाच क्लू मिळत नाही. अशातच 18 ऑगस्टला एक फोन पोलिसांना येतो आणि तो समोरचा व्यक्ती म्हणतो की माझ्या विटाभट्टीमध्ये सुनीता, जितेंद्र आणि दोन्ही मुलं कामाच्या शोधात आलेले आहेत. ही माहिती समोरचा देतो आणि पोलीस त्या घटनास्थळी पोहोचतात आणि ते चौघांना पण अटक करतात आणि पोलीस स्टेशनमध्ये आणतात. पोलीस स्टेशनवरती आणल्यानंतर त्या दोघांना पण विचारण्यात येते की तुम्ही असं का केलं वगैरे, पण ते लोक अगदी बनवाबनवीची उत्तरं देतात. पोलिसांना त्यांच्यावरती संशय असूनसुद्धा त्यांच्या विरुद्धात त्यांना काहीच पुरावे मिळत नाही. मग ते त्यांच्या 8 वर्षाच्या मुलाला विचारतात की बाळा तू सांग काय झालं. तेव्हा तो झालेला सगळा प्रकार सांगतो की आई बाबा आणि जितेंद्र काका हे पिऊन होते. आईने तर 2च पॅक प्याली होती, पण काका आणि बाबा खूप प्याले होते. आणि त्यात दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पाहिलं तेव्हा बाबा बेडवर पडून दिसले होते आणि आईने आणि काकांनी त्यांना ड्रममध्ये टाकलेलं आहे आणि वरून पाणी टाकून मीठ टाकून कापडाने पूर्ण पॅक केलेलं आहे. हे मी आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. हे जेव्हा पोलिसांना कळलं तेव्हा ही केस त्या मुलानेच सॉल्व्ह करून दिली होती. त्या दोन्ही मुलांना नातेवाईकांकडे देण्यात आलेलं आहे आणि परत एका पत्नीने प्रियकरासाठी आपल्या पतीला निळ्या ड्रममध्ये टाकलं अनैतिक संबंधांसाठी. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.